सांगली प्रभाग क्रमांक 9 मधील अभयनगर आनंद पार्क येथे विद्युत खांबास धडकून तरुणाचा उपचारादरम्यान मृत्यू झाला आहे. यामुळे विद्युत खांब बाजूला करून तात्काळ लाईटची व्यवस्था करावी अशी मागणी भाजपचे युवा नेते अतुल माने यांनी यावेळी केली आहे. सांगली प्रभाग क्रमांक 9 मधील अभयनगर आनंद पार्क येथे रस्त्याच्या मध्यभागी विद्युत खांब आहेत. त्या खांबावर लाईटची व्यवस्था नाही आणि या खांबांना रिफ्लेक्टर सुद्धा नाही. त्यामुळे पावसाळ्यात रस्त्याच्या मध्ये असलेले विद्युत खांब दिसून येत नाही. अशातच 23 ऑगस्ट रोजी रात्री विद्युत खांबास धडकून युवकाचा उपचारादरम्यान मृत्यू झाला आहे. या तात्काळ महापालिका प्रशासनाने रस्त्यामधील विद्युत खांब रस्त्याच्या बाजूला उभे करून लाईटची व्यवस्था करावी, अन्यथा आंदोलन करू असा इशारा यावेळी भाजपचे युवा नेते अतुल माने यांनी दिला आहे.
प्रभाग क्रमांक 9 मधील छत्रपती संभाजी महाराज चौक ते शिव मंदिर या रस्त्यास काल रात्री 9 वाजता एक युवक या पोलला धडकून मयत झाला. प्रशासनाच्या नाकर्तेपणामुळे त्याचप्रमाणे या बऱ्याच दिवसापासून या भागामध्ये एकाही पोलवर लाईटची व्यवस्था नाही, पूर्ण रोडला अंधार आहे. प्रशासनाकडे आम्ही जवळपास 6 महिने झालं वारंवार विनंती करतोय की या डांबावर लाईट बसवून द्या. ज्याचं या समुद्रा कंपनीला टेंडर दिलं आहे त्यांनासुद्धा आम्ही कंप्लेंट जवळपास एक 50 कंप्लेंट केलेल्या आहेत की या ठिकाणी आम्हाला लाईट बसवून द्या, लोकांची गैरसोय होत आहे. जवळपास या भागात या 25,000 लोकांची लोकवस्ती आहे. अभयनगर असेल, रजपूतमळा असेल, उत्कर्ष हडको कॉलनी असेल, पलीकडे लक्ष्मीदेव हडको कॉलनी असेल, पारिजात हडको कॉलनी असेल, हा आनंद पार्क एरिया असेल, उर्मिला नगर असेल, या भागामध्ये दाट नागरी वस्ती झालेली आहे. आणि हे पोल आता रस्त्याच्या मध्ये न ठेवता आम्ही प्रशासनाकडे आता मागणी करणार आहे की हे रस्त्याच्या कडेला लावून घेऊन ते लाईटची व्यवस्था आपण कडेला. ह्या प्रशासनाच्या नाकर्तेपणामुळे एका युवकाचा ज्याचं वय फक्त 25 ते 26 वर्ष वय होतं आणि एकच वर्ष त्याचा विवाह होऊन झाला होता. हा पंढरपूर जिल्ह्यातला, पंढरपूरमधला हा विद्यार्थी होता आणि याचा मयताला आता कोण जबाबदार? आज ह्या प्रशासनाला आम्ही वारंवार विनंती करून देखील या ठिकाणी त्यांनी काम करत नाहीत. आणि आम्ही या भागातील अल्ताफ पेंढारे असतील, युवक नेते आहेत, त्याचप्रमाणे या भागात धनवडे दादा आहेत, लुधा दादा आहेत, हे सगळेजण या मागणी नागरिक या ठिकाणी आता संतप्त झालेले आहेत की प्रशासन या येत्या आठवड्याभरात इथले पोल शिफ्ट करून जर त्यांनी कडाला लावून नाही घेतले तर आम्ही या विद्युत विभागाचा पर्दाफाश करणार व विद्युत विभागाच्या कार्यकारी अभियंत्यांना घेराव घालून या ठिकाणी कोणत्याही परिस्थितीत ही पोल आम्ही रस्त्याच्या कडेला शिफ्ट करून घेणार.